सत्ता संघर्षाचा महाफैसला.
हा सगळा जनतेचा विजय आहे. जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे आणि हा जनतेचा विजय आहे आणि दाखवून दिलं कणकवलीकरांनी की काय करायचं आणि काय नाही करायचं. कणकवलीकर आमच्या बाजूने राहिले आणि त्यांचे धन्यवाद देतो आम्ही सगळ्यांच्या बाजूने.
निश्चितच धन्यवाद. जनतेचा विजय असं सांगितलं एकंदरीत आनंद उत्सव साजरा केला सगळ्यांना.
सांगितल्याप्रमाणे संदेशजी पारकर यांना 73 मतांची आघाडी आम्ही वॉर्ड क्रमांक 16 मधून दिलेली आहे. विजय आमचे भाजपचे संजय आमच्याकडे विजय झालेले आहेत आणि संदेश पारकर हे विजय झालेले आहेत. आता 17 नंबर वॉर्ड.
काय सांगाल पहिल्यांदा?
काय प्रतिक्रिया आपली, रिॲक्शन देणं गरजेचं आहे. सर्व कणकवलीकरांचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला, जी लढाई मी स्वीकारली होती त्या स्वाभिमानाच्या लढाईला खऱ्या अर्थाने कणकवलीकरांनी मला साथ दिलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी जे मेहनत घेतली त्या मेहनतीच्या जोरावर आपण जिंकलेले आहोत. सगळे कार्यकर्ते, नगरसेवक असतील हे सगळे. आणि खऱ्या अर्थानं आता आपल्याला कणकवली शहराच्या शाश्वत विकासाची सुरुवात त्या ठिकाणी करायची आहे. ते श्रीफळचं चिन्ह आम्हाला शुभ चिन्ह मिळालं होतं, त्याचा एक नारळ वाढून आपल्याला आता भविष्यातली कामं त्या ठिकाणी करायची आहेत. मी माझ्या आई वडिलांचा सुद्धा त्या ठिकाणी जो आशीर्वाद आहे तो मला मिळालेला आहे. स्वयंभू रवळनाथ आणि भालचंद्र महाराजांची जी समाधी आहे तिचा आशीर्वाद मिळालेला आहे, साईनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि या सगळ्यामध्ये मी कणकवलीकरांचं सगळे आता राजकारण संपलंय, सगळे माझे आहेत.
किती मतांनी विजय झाला?
जे काय खरं तर
लांबून काय सांगाल?
आज जो ऐतिहासिक विजय संदेशभाई पारकरांचा झालेला आहे, त्याच्यासाठी आमच्या मनात भरपूर आनंद आहे आणि हा विजय होणारच होता. जनतेने संदेश पारकर साहेबांना हा कणकवलीतल्या रहिवाशांनी कौल दिलेला आहे.
नाही, तुम्ही त्यांचे सारथी आहात, काय सांगाल? नेहमी त्यांच्यासोबत राहतात, काय सांगाल?
आणि संदेश पारकर यांच्या प्रेमापोटी सगळं आहे. प्रेमामुळे ती मतं पडली आणि जिंकून आलेले आहे.
संदेश पारकर भावनिक झाले होते, तुम्ही देखील भावनिक होता दिसताय.
आम्ही भावनिक आहोत, प्रेम आहे संदेश पारकर सगळ्यांच्या. इथे माणसं बघा, किती गर्दी बघा, ही प्रेमापोटी झालेली आहे.
निश्चितच संदेश पारकर यांच्या विजयासाठी हे सगळं आनंद असं सांगत आहे. एकंदरीत वातावरण इथलं आहे ते बघतोय, गुलाल आणि हार तुझ्या इथे आणले जात आहेत. हार हार आहेत ते आता उमेदवार, विजयी उमेदवारांच्या या गळ्यामध्ये घातले जातात. एकंदरीत वातावरण आहे, एखादा आनंद उत्सव साजरा करताना मिळेल. काही त्यांचे समर्थक आहेत, काय सांगाल?
नक्कीच हा विजय आम्ही कणकवलीपोटी सगळ्यांना समर्पित करणार आहोत. संदेशभाई पारकरांचा विजनवास संपून संदेशभाई एका नव्या दमाने पुनश्च कणकवली वासियांच्या सेवेत रुजू होणार आहेत, याचा सगळ्यांना आनंद आहे. धन्यवाद.